जत विधानसभेसाठी अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिलेले माननीय महादेव हुचगोंड यांनी सपत्नीक केले खोजनवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे मतदान. जत विधानसभेसाठी अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिलेले माननीय महादेव हुचगोंड यांनी सपत्नीक खोजनवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे मतदान केले. मतदान केल्यानंतर त्यांनी काय आवाहन केले आपण पाहूया.
आज दिनांक वीस रोजी महाराष्ट्रामध्ये व संपूर्ण जत तालुक्यामध्ये जत विधानसभा निवडणूक चालू आहे. आज लोकशाही बळकट करण्यासाठी किंवा महाराष्ट्रातील, देशातील नागरिकांचा विकास करण्यासाठी तर सर्व नागरिक व शेतकरी बंधूंनी, जत तालुक्यातील सर्व नागरिक व शेतकरी बंधूंनी योग्य प्रकारे मतदान करावं ही आज आपणाला विनंती करण्यात येत आहे. गेली अनेक वर्षापासून आपण मतदानाचा हक्क बजावत असताना आपण हक्क योग्य बजावला पाहिजे, जेणेकरून लोकशाहीला बळकटपणा मिळेल आणि जत तालुक्याचा सर्वांगीण विकास होईल. एवढंच मी आव्हान करतो जतवासियांना आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.